हॅलो गाईज, तर मी आहे ashok umale आणि हा पहिला व्हिडिओ आहे माझा जो मराठीमध्ये आहे. आज काही खास विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेला आहे. तर मी खूप दिवसापासून एक मित्राची आठवण करत होतो, त्याला आज मी कॉल केला. तर कॉल केल्यानंतर मला असं वाटलं, त्यांनी जे मला सांगितलं आणि त्यांच्यासोबत जे बोललो, मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. होऊ शकते तुमच्याकरता हे बोर टॉपिक आहे, पण टॉपिक आहे पैसा आणि परिस्थिती. परिस्थिती कशा हिशोबाने आपल्याला ढळते आणि आपण कशा हिशोबाने परिस्थितीनुसार डिसिजन घेतो आणि त्या परिस्थितीत पण ते डिसिजन घेणं म्हणजे हे किती मोठं धाडस आहे, ह्या व्हिडिओत आपण ते सांगू. तर माझा मित्र आहे, माझ्यापेक्षा खूप लहान आहे आणि कित्येक वर्षापासनं, कित्येक वर्षांनी तो माझ्यापेक्षा लहान आहे. तर आज मी म्हटलं चला, खूप दिवसानंतर त्याचा कॉल नाही आला, तर मी म्हटलं करतो कॉल. मला माहीत त्याची परिस्थिती खराब आहे, तर वाट बघत होतो की ह्या परिस्थितीमध्ये काय करतो. आज कॉल केला तर तो बोलला की खूप दिवस झाले. मी म्हटलं तू कॉल नाही केला. हो म्हणाला. तर माझं आज प्रमोशन झालं. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर म्हटलं कर्जाचं कसं काय झालं, तुझी जी परिस्थिती निघला का त्यातनं? तर नाही बोलला, त्या परिस्थितीमधनं तर मी निघलो नाही. आता तो सध्या मी विचार सोडलेला आहे कर्जाचा. मी हा विचार करत आहे की ह्या कर्जातून कसं निघू. तर हे ऐकून मला खरंच खूप चांगलं वाटलं. म्हणजे जे शब्दाकरता मी आजपर्यंत वाट पाहत होतो की हा मुलगा, मला त्याच्यावर विश्वास होता की हा शब्द तर नक्की बोलल आणि काहीतरी करल, पण आज तो बोलला. तर मी म्हटलं काय करणार तू, तुझ्या जॉबच्या पैशाने होऊन जाईल सर्व एवढं मोठं कर्ज. नाही बोलला की माझ्यानं होणार नाही, पण मी एक पार्ट टाईम बघतो. म्हटलं काही प्लॅन? हो म्हणे, काही प्लॅन तर आहे. तर नागपूरला एक मंदिर आहे, त्या मंदिरासमोर मी एक स्टॉल लावतो किंवा एक ठेला लावतो पार्ट टाईममध्ये, आणि जेव्हा माझा जॉब संपला ना तेव्हा. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे यार, तू तर खूप चांगला विचार करत आहे. तर म्हटलं कशाचे स्टॉल लावत आहे? तर म्हणे मी पेढे आणि पेढ्याची वगैरे मिठाई म्हणून एक स्टॉल लावतो, कारण तिथे आहे नाही. तर मग म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर आज त्याने कित्येक दिवसानंतर मला विचारलं की परत मी काय करू शकतो. मी म्हटलं बघ, त्याला माझ्या लेवलवर जेवढीही परिस्थिती जे बिझनेसेस होते ते मी त्याला सांगितले की तू पार्ट टाईममध्ये काय काय करू शकतो, कसले कसले स्टॉल लावू शकतो या काय काय करू शकतो. मी त्याला एक माझा जो बेटर एक्सपिरियन्स होता त्यानुसार दिलं. म्हणजे आज तो त्या परिस्थितीतून निघण्याकरता धडपडत आहे, हे सर्वात महत्त्वाचे आहे. आणि कित्येक जणावर मला असं वाटते की 10 फॅमिल्यामधनं जवळपास 8 फॅमिल्या फायनान्शियल कंडिशनला गुंजत आहे. आज कोणावर शेती विकण्याची परिस्थिती आहे, तर कोणावर घर विकण्याची परिस्थिती आहे, तर कोणापाशी घर नाही आहे. ते कित्येक तर असे आहे की जे रेंटने राहत आहे, स्वतःचं घर नाही आहे, काही नाही आहे.
आणि कित्येक जणांकडे खूप सारा पैसा आहे, पण लायबिलिटी त्यापेक्षाही जास्त आहे. तर ह्या परिस्थितीतून आणि या फॅमिलीला ह्या परिस्थितीतून काढण्याकरता तुम्ही खरंच प्रयत्न केला पाहिजे, मला असं वाटते. प्रयत्नाशिवाय काही होणार नाही आहे. जोपर्यंत तुम्ही काही करणार नाही आणि त्याच एका गोष्टीमध्ये उलझून राहाल तर त्यातून रस्ते निघणार नाही. कोणीही तुम्हाला तिथून काढणार नाही. साक्षात देव पण येऊन तुम्हाला ते काढणार नाही, तो फक्त उपाय देऊ शकतो. देव तुम्हाला रस्ता दाखवू शकतो, एका व्यक्तीच्या रूपात म्हणा की एका ऑपॉर्च्युनिटीच्या रूपात म्हणा. ते घेणं नाही घेणं तुमच्या हातात आहे. आता देव तर असं नाही बोलणार की बाबा व तुझ्याकडे 25 लाख रुपये कर्ज आहे, हे माझ्याकडून घे आणि त्याला देऊन दे. आखिर प्रयत्न तर तुम्हाला करायचा आहे. नेमकं तुमची भक्ती कधी आहे आणि तुम्हाला खरंच स्वतःवर विश्वास आहे आणि करण्याची कॅपॅबिलिटी आहे तर नक्की करा. पण यात माघार नका घेऊ की मला लोक काय म्हणतील, माझी इमेज काय. जो मुलगा ते करत आहे तो एक IT engineer आहे आणि IT engineer असून पण तो त्या परिस्थितीमध्ये हा विचार करून राहिला आणि छोटा आहे असं पण नाही आहे. आता जेमतेम त्याच्यावर बर्डन आलेलं आहे, जस्ट पासआउट झालेला आहे, तो एवढा विचार करत आहे. तर परिस्थिती, रिस्पेक्ट ह्या सर्व गोष्टी एक काल्पनिक आहे. ह्या तिथपर्यंत आहे जिथपर्यंत तुमच्याकडे पैसे आहे किंवा ते तुम्ही दाखवू शकता लोकांना की बघा माझ्याकडे ही गाडी आहे, हा माझ्याकडे फोन आहे आणि असे मी ड्रेस घालतो, या माझे स्वप्न रेंज रोवरने फिरण्याचे आहे, या मी समोर हे करील ते करील ते करील. हार्डली 100तून 90% मुलं या मुली म्हणा, या जे बॅचलर आहे, बॅचलर सोडा, त्याच्यापेक्षाही समोरची जे व्यक्ती आहे ते फक्त गोष्टी सांगतात, मला हे करायचं आहे, मी हे करेल. पण ते करण्याकरता आपण किती प्रयत्न करतो, खरंच ते करण्याची आपण ताकद ठेवतो? आपण रिस्पेक्टला बाजूला काढून ठेवू शकतो. आज आपण एक प्रोडक्ट आहे, त्या प्रोडक्ट विकण्याकरता खरंच लोकांच्या गाड्या पुसू शकतो? नाही, तर त्या परिस्थितीतून तुम्ही कधी निघू शकत नाही. आणि हो, तर तुम्ही काहीही पण अचीव करू शकता. ह्या जीवनात तुम्ही आहे, तुम्हाला माहीत नाही, अदृश्य अशा काही शक्ती आहेत की जे तुमचे माइंड रीड करतात, तुम्ही काय विचार करता त्या करतात. कित्येक याच्यावर बुक्स आहे आणि कित्येक साऱ्या गोष्टी आहे मी अनुभवलेल्या आहे. मला जे पाहिजे ते मी घेतोच.
आणि एक जिद्द जी राहते ती आपल्याला समोर नेते. एक उदाहरण देतो मी तुम्हाला यावरती. लहान असतो आपण त्यावेळेस आपल्याला सायकल घ्यायची असते, या एखादं खेळणं घ्यायचं राहते जे कॉस्टली आहे असं नाही, साधारण आहे. मला सांगा, तुम्ही कुठला बिझनेस करता हो? तुम्ही कुठली जॉब करता आणि कुठले पैसे आणता, ते तुमचं स्वप्न आहे. एक आश्चर्याची गोष्ट सांगतो, स्वप्न कधी तुमचं खरंच तेव्हा एक कठोर असेल, त्या स्वप्नाच्या मागं तुम्ही हात धुवून लागले असाल की एखादी सायकल म्हणा या एक बाईक म्हणा, एक रुपयाही न कमवता तुम्हाला ते मिळते. आणि ते देते कोण? तुमची फॅमिली, कारण की जी तुमच्यावर प्रेम करते. मला सांगा, एखादी गोष्ट, बाबा मला हे सायकल पाहिजे या बाबा मला हा फोन पाहिजे, हे बोलल्यानंतर तुम्हाला भेटते का? त्याच्याकरता किती प्रयत्न करता तुम्ही? ऑलमोस्ट एवढंच नाही तर जेवण सोडून देता, इथंपर्यंत प्रयत्न करता. त्या प्रयत्नामध्येच तुम्हाला ती गोष्ट मिळते. म्हणजे याच्याकरता तुम्ही मेहनत केली आहे का? परिस्थिती घडली ना, तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही घडलं. असंच एक आपले आई वडील, फादर, गॉड फादर जे म्हणतो आपण, ती एनर्जी ती आहे सृष्टीमध्ये, ती तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळवून देणार आणि तिच्यात तेवढी ताकद पण आहे. एक वेळा मागून तर बघा, तुम्हाला जे पाहिजे ते, जे पाहिजे ते तुम्हाला भेटेल. फक्त मागण्याची आणि करण्याची ताकद पाहिजे तुमच्या. बस एवढंच बोलून हा व्हिडिओ खूप लांब होईल, बोलून मी थांबवतो. चांगला वाटत असेल तर सबस्क्राईब करा, नाही चांगला वाटत असेल तर परत येणारा व्हिडिओ नक्की पहा. जेवढी माझ्या मनामध्ये चालतं या मला बोलायचं राहते तर ह्या कॅमेऱ्या थ्रू मी बोलू शकतो. मला खरंच आज खूप चांगलं वाटते की ह्या कॅमेऱ्या थ्रू आज बोलू शकतो काही पण, माझ्या मनातल्या काही भावना, आणि मी नक्की तुम्हाला शेअर करत राहील. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.